जागतिक योग दिनानिमित्त शुक्रवारी एकवीस जून रोजी हरिभाई देवकरण प्रशालेत योग दिनाचा कार्यक्रम साजरा होणार आहे.
आंतरराष्ट्रीय योग दिनाचं यंदाचं दहावं वर्ष असून सन दोन हजार पंधरापासून एकवीस जून हा दिन जागतिक योग दिन म्हणून साजरा केला जात आहे. यंदाही या निमित्तानं हरिभाई देवकरण प्रशालेत शुक्रवारी एकवीस जून रोजी सकाळी सात वाजता विशेष कार्यक्रम आयोजित करण्यात आला असून यामध्ये विविध शासकीय अधिकारी आणि कर्मचारी तसंच योगप्रेमी उपस्थित राहणार असल्याचं शिवस्मारक योग सेवा मंडळ सोलापूरचे अध्यक्ष मनमोहन भुतडा यांनी सांगितलं.
मध्ये मोठ्या संख्येनं सामील व्हावं आणि योगाचा प्रचार आणि प्रसार करण्यासाठी हातभार लावावा. या सर्व कार्यक्रमाचं नियोजन योग दिवस समन्वय समितीही करत असते आणि त्या समिती समितीचा निमंत्रक म्हणून मी मनमोहन भुतडा आपणा सर्वांना विनंती करतो की ह्या योग दिंडीमध्ये आणि तसंच एकवीस जून रोजीच्या योग महाकुंभाच्या कार्यक्रमामध्ये आपण सगळ्यांनी मोठ्या संख्येनं उपस्थित व्हावं. या कार्यक्रमामध्ये जे पुरस्कार देण्यात येणार आहेत योग गुरु आणि योग प्रसारक, युवा योग प्रसारक, तर यांच्यासाठी ज्यांना अर्ज करायचे असेल त्यांनी रविवार दिनांक सोळा जून संध्याकाळी पाचपर्यंत असा अर्ज योग दिवस समन्वय समितीकडे सोपवावा, म्हणजे मग त्यांचा पुरस्कारासाठी विचार करण्यात येईल.